गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका एक्झाम जी जाहिरात निघाली होती 2024 मध्ये, जी एक्झाम आपली 2025 मध्ये होणार आहे. यामध्ये आतापर्यंत आलेले एकूण अर्ज याविषयी आपण एक्झाम कधी होणार आहे तसेच एक्झाम विषयी डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, आपल्या OOAcademy मध्ये मुंबई मनपा बॅच 2025 करिता लॉन्च करण्यात आलेली आहे. सेकंड बॅच आहे, 20 नोव्हेंबर पासून ही बॅच स्टार्ट होणार आहे. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये डेली लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झालं तर तुम्हाला कितीही वेळा पाहण्याची सुविधा OOAcademy मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. लिपिक पदाची बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता लगेचच आपण माहिती बघणार आहोत नेमके किती अर्ज आलेले आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक, त्यालाच आपण लिपिक असं म्हणतो, पदाच्या 1846 पदाकरिता प्रक्रिया राबविण्यात येत आहे. यामध्ये त्यासाठी दिनांक 20 ऑगस्ट 2024 ते दिनांक 9 सप्टेंबर 2024 या कालावधीत आणि अर्हता शिथिल केल्यानंतर सुधारित जाहिरातीनंतर 21 सप्टेंबर 2024 ते दिनांक 11 ऑक्टोबर 2024 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. यामध्ये त्यानुसार दिनांक 9 सप्टेंबर 2024 पर्यंत एकूण 1,57,638 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. पैकी 73,918 उमेदवारांनी परीक्षा शुल्क भरलेले आहेत. म्हणजेच किती एक्झाम देणार आहेत विद्यार्थी, 73,000 लोकच फक्त एक्झाम देणार आहेत. तर सुधारित जाहिरातीनुसार दिनांक 11 ऑक्टोबर 2024 पर्यंत 48,944 उमेदवारांनी अर्ज केले. त्यापैकी 37,440 उमेदवारांनी पेमेंट केलेले आहे, म्हणजे परीक्षा शुल्क भरलेले आहे. तेवढेच उमेदवार, म्हणजे दोन्ही टप्प्यामध्ये किती आहे, दोन्ही टप्प्यात मिळून 2,06,582 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. पैकी परीक्षा शुल्क भरून अर्ज केलेल्या उमेदवारांची एकूण संख्या 1,11,358 इतकी आहे. म्हणजे आपली कॉम्पिटिशन किती लोकांमध्ये आहे, फक्त 1,11,358, 1846 पदाची ही जाहिरात आहे. यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहे याविषयी आपण बघणारच आहोत डिटेलमध्ये. BMC exam 2024 ची जाहिरात आहे. 2025 मध्ये एक्झाम होणार आहे. तर एक्झामची डेट आहे ती जानेवारीच्या फर्स्ट वीक मध्ये एक्झाम होणार आहे. त्याकरिता कधी आहे परीक्षा, जानेवारीच्या पहिल्या फर्स्ट वीक मध्ये.
आणि कोणामार्फत घेतली जाणार आहे परीक्षा? TCS company मार्फत ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये आयोजित केली जाणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही. यामध्ये जे विषय आहेत प्लस आपण करूया, कोणकोणते विषय असणार आहेत. मराठी आहे 25 प्रश्न, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर जीके मध्ये मुंबई विशेष माहितीसह म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या ऐतिहासिक भौगोलिक भाग माहिती आपल्याला असणे गरजेचं आहे. 25 प्रश्न प्रत्येक याचे, प्रत्येक सब्जेक्टचे 25 प्रश्न, 50 गुणाकरिता 100 प्रश्नांची संख्या असणार आहे आणि 200 गुण मिळणार आहेत. ठीक आहे, 200 पैकी आपल्याला एक प्रश्न 2 गुणांकरिता असणार आहे. मराठी 25, त्यानंतर इंग्लिश 25, जीके 25 आणि गणित बुद्धिमत्ता 25 असे 100 प्रश्न एकंदरीत विचारले जाणार आहे. यामध्ये सेपरेट आहे, जो तुम्हाला टायमिंग दिलेला आहे मराठी विषयाकरिता सेपरेट टायमिंग, इंग्लिश जो पेपर आहे एकत्रच होणार आहे, परंतु टायमिंग तेवढ्याच टाइम त्या स्लॉटमध्येच आपल्याला एक्झाम द्यायची आहे. ओके, तुम्हाला 200 पैकी आत्ताचा जो एक्झाम झालेला आहे त्याचे जर बघितलं तर 180 प्लस मार्क मिळवणे गरजेचं आहे. त्याकरिता तुम्हाला आत्तापासूनच तयारीला लागायचं आहे. तसेच आपल्या OO Academy मध्ये अन्न औषध प्रशासन विभाग बॅच 2025 करिता सेकंड बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ती पण 20 नोव्हेंबर 2024 पासून स्टार्ट होणार आहे. या पण बॅचचे सेम वैशिष्ट्य आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत, तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपात उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे तांत्रिक विषयासहित. यामध्ये तुम्हाला जी फी आहे 2500 रुपयामध्ये संपूर्ण बॅच जॉईन करता येणार आहे दोन्ही पदाकरिता एकत्रित. तसेच फक्त टेक्निकल जर बॅच जॉईन करायची असेल तर 1500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी. जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे, एकूण किती अर्ज आलेले दोन टप्प्यामध्ये, त्यापैकी पेमेंट शुल्क किती विद्यार्थ्यांनी भरलेलं आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचं, जास्तीत जास्त लोकांनी शेअर करायचं आहे, तसेच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, सर्वांना all the best, thank you. पुन्हा भेटूया आपण.